नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हा आपला बोरीचा प्लॉट आहे, ॲपल, ग्रीन ॲपल बोर. तर आपण बघू शकतोय ह्या सेटिंगच्या अवस्थेमध्ये आहे बघा. अशा प्रकारे मोहर लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मला काय सांगायचं आहे, ॲपल बोराची निवड करत असताना, रोपांची निवड करत असताना काळजीपूर्वक त्या नर्सरीचा जे बिलबुक असतं त्यात बिल तुमच्याकडं असलं पाहिजे रोपं घेतलेलं. जर बिलबुक नसेल त्यांच्याकडे तर रोपं त्यांच्याकडून घेऊ नका. कारण त्याचं सांगतो तुम्हाला, मागच्या 2023मध्ये आम्ही ही रोपं लावलेली आहे ती 2023, 23, 24 आणि 25 असं तिसरं पीक आहे. पण काय झालं, रोपं आणलेल्या 90% रोपं आम्हाला डुप्लिकेट लागली. ग्रीन ॲपल म्हणून आणलं होतं आणि ती रोपं मिळी रेड ॲपल म्हणून, ते बी डुप्लिकेटच होतं. त्यामुळे त्याचं बी काय व्यवस्थित नाही. आमची 2 वर्ष वाया गेली. गेल्या वर्षी आम्ही ह्याच झाडाला परत ग्रीन ॲपलचं डोळं भरलेले आहेत, बघू शकता इथं रोपाचं डोळं भरलेलं. आणि ह्या वर्षी अशा पद्धतीनं आता सेटिंग अवस्थेत बाग आहे. तर काळजीपूर्वक एक गोष्ट करा की रोपं घेत असताना त्या नर्सरीवाल्याकडून पावती घ्यायला कोणी विसरू नका, हेच मला सांगायचं आहे. यावर्षी अशा पद्धतीनं हे बाग आमचे आलेले आहे बघा. आता सेटिंगच्या अवस्थेत आहे, सेटिंग व्हायला लागलेलं ते दिसते बघा, बारकी बारकी बोरं या ठिकाणी दिसायला लागलं, असा मोहर आहे. तर बोर लावत असताना पावती घ्यायला विसरू नका, कारण फसवाफसवीचा धंदा वाढला आहे. ठीक आहे, धन्यवाद.